उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष अजय मैंदर्गीकर यांच्या नावाची जोरदार चर्चा. राज्यात विधानसभा निवडणुकांचे बिगुल वाजले असून महाराष्ट्र प्रत्येक पक्ष आपली राजकीय ताकद दाखवत आहे. यातच सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुका भाजपाच्या बालेकिल्ला राहिला असून यात विजयकुमार देशमुख हे 4 टर्म या जागेवरून निवडून येत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष अजय मैंदर्गीकर यांच्या नावाची जोरदार चर्चा जोर धरू लागली आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी व मूलभूत सोयी सुविधांसाठी अजय मैंदर्गीकर यांनी भीम आर्मीच्या बॅनरखाली अनेक आंदोलने उभा करून ती यशस्वीपणे पार पाडली आहेत. वेळप्रसंगी जनतेसाठी जेल असो वा तडीपार अशा संकटांना सामोरे जाऊन स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण करून जनतेच्या मनामध्ये आपली छबी निर्माण केली आहे. म्हणूनच अजय मैंदर्गीकर यांच्या नावाची चर्चा उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जोर धरू लागली आहे. यावेळेस चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वामध्ये काम करत असणारे अजय मैंदर्गीकर हे भारतीय जनता पार्टीसमोर मोठं आव्हान उभा करणार का, हे बघणं रोमांचक असणार आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.